नमस्कार, Vaishali's recipe marathi सुरू होत असलेल्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांना नवरात्रीचे उपवास असतात. काही जण मीठ खातात, काही जण खात नाही. तर आज आपण एक असा लाडू बनवणार आहोत. तो लाडू जर तुम्ही एकदा खाल्ला ना तर तुम्हाला दिवसभर काहीही खायची गरज भासणार नाही. आणि लाडू तर बनवायला सोपा आहे, आधीच करून ठेवला आणि नंतर तुम्ही रोज एक एक खाल्ला तरीही चालतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हे पौष्टिक लाडू तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे असे एक कप भरून गुलाबी शेंगदाणे. हे शेंगदाणे तुम्ही जेवढे लाडू करायचे आहे त्या अंदाजाने घ्या. तर आता इथे मी एका कपाचे लाडू करणार असल्यामुळे एक कप भरूनच शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला पहिल्यांदा भाजून घ्यायचे. तर त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला आणि त्या पॅनमध्ये आपण हे शेंगदाणे हलकेसे डॉट पडेपर्यंत तसेच या शेंगदाण्याचे साल तडकेपर्यंत भाजून घेऊ. आठ ते दहा मिनिट झालेले आहेत आणि मंद गॅसवरती आपले हे शेंगदाणे मस्त डॉट पडेपर्यंत भाजल्या गेलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता याचे सालंसुद्धा छान तडतडलेले आहेत. आता आपण गॅस गन गॅस बंद करण्यापूर्वी यामध्ये काही इंग्रेडिएंट्स घालून घेऊ. तर सर्वात अगोदर एक पाव कप काजू घालून घेतले. अंदाजे म्हणाल तर दहा ते पंधरा काजू आहेत आणि दहा ते पंधरा बदामा घालून घेतल्या. एक मिनटं हे सगळं आपण यामध्ये परतवून घेतलं. म्हणजे काजू किंवा बदामाला जे काही मॉइश्चर लागलेलं असेल ते मॉइश्चरसुद्धा यामध्ये निघून जाईल. खूप जास्त वेळ आपल्याला काजू बदाम घातल्यानंतर भाजायचं नाही आहे. अगदी एक मिनटं भाजल्यानंतर आपण आता इथे गॅस बंद करून दिला आणि गरम पॅनमध्येच हे आपण असंच गार करून घेऊ. आपले शेंगदाणे आता पूर्णपणे थंड झालेले आहेत. याचे सालं काढायचे असेल तर इझिली सालं निघतात, काढायचे असेल तर काढा, नाही काढले तरीही चालतील. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण घेतलेला इथे मिक्सरचं पॉट आणि त्या पॉटमध्ये भाजलेले शेंगदाणे, काजू आणि बदाम घालून घेतले. आज आपण गूळ किंवा साखर न घालता हे लाडू बनवणार आहोत. आणि जर तुम्हाला गूळ घालायचा असेल तर यावेळेस आपण इथे थोडासा गूळ घालून घ्यायचा, परंतु गुळाच्या ऐवजी इथे मी घालत आहे पेंड खजूर आणि एक पाव कप भरून घालून घ्यायचे किसमिस. किसमिस आणि पेंड खजूर हे इथे बाइंडिंगचं काम करतं, तसेच गुळाचं म्हणजे गोडवा आणायचं सुद्धा काम करतं. किसमिस आणि पेंड खजूर घातले ना तर आपल्याला गूळ घालायची सुद्धा गरज नाही, तसेच आपण इथे साखर सुद्धा वापरणार नाही आहोत. काजू, बदाम, पेंड खजूर आणि किसमिस वापरल्यामुळे हे लाडू हेल्दी तर बनतातच आणि उपवासामध्ये शरीराला एनर्जी सुद्धा देतात. आता यामध्ये आपण घालून घेऊ दोन विलायच्या. विलायचीमुळे या लाडूला टेस्ट सुद्धा येते. आता झाकण लावून आपण हे रवाळ वाटून घेऊ.
वाटताना मिक्सर पहिल्यांदा चालू बंद चालू बंद करून म्हणजेच पल्स मोडवरती करून घ्यायचं आणि त्यानंतर हलकासा एक नंबरच्या स्पीडवरती करून मिक्सरमधून हे आपण व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे रवाळ वाटून घ्यायचं. एकदम बारीक करायचं नाही, नाहीतर तो लाडू खायला चांगला लागत नाही. दाणेदार लाडू खायला खूप छान लागतो. आणि वाटून झाल्यानंतर एकदा हाताच्या साह्याने चेक करून बघायचं लाडू बनतोय का. लाडू बनत आहे तर ओके, नाही बनत आहे तर परत त्यामध्ये थोडंसं बिया काढलेले पेंडखजूर घालून घ्यायचे किंवा त्याऐवजी तुम्ही तिथे गूळसुद्धा वापरू शकता. परंतु आपण इथे घातलेले पेंडखजूर अगदी परफेक्ट झालेले आहे, लाडू छान बनतो आहे. त्यामुळे एका परातीमध्ये आता हे सगळं मिश्रण आपण काढून घेऊ. शेंगदाण्यांना मुळातच तेल असतं, त्यामुळे इथे आपल्याला खूप जास्त पेंडखजूर किंवा गूळ घालायची गरज नसते. तसंच यापूर्वी मी फक्त गूळ घालून सुद्धा upwasache ladu share केलेले आहेत. जर तुम्हाला तो व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, मी तुम्हाला लिंक शेअर करेल. आता इथे आपण सगळं मिश्रण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामधून आपण थोडंसं बॅटर घेऊन त्याचा लाडू वळून घेऊ आणि बघा खूप छान असा लाडू इथे वळला जातो आहे. खूप जास्त जोर सुद्धा आपल्याला हा लाडू बांधण्यासाठी द्यावा लागत नाही आहे. अगदी इझिली आणि पटापट लाडू तयार होत आहे. असा हा तयार लाडू आता आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ. अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा लाडू करून दाखवते आणि दुसरा लाडू सुद्धा सुद्धा तुम्ही बघू शकता अगदी इझिली बनतो आहे. आता तुम्हाला ज्या साईजचे लाडू हवे आहेत त्या साईजचा गोळा घेऊन अगदी झटपट म्हणजे चार ते पाच मिनिटांमध्ये तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता अगदी काही मिनिटांमध्ये मस्त गोल गरगरीत हेल्दी असे लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझा आजचा हा बिना साखर बिना गुळाच्या लाडूचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.